आगामी विधानसभा निवडणूक जवळ आल्याने राजकीय घडामोडींना वेग आलेला असताना ठाकरे सेनेच्या श्रीरामपुरातील पदाधिकारी निवडीवरून शिवसेनेतील अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आलाय. मागील एक वर्षांपूर्वी काँग्रेसमधून सेनेत आलेला संजय छल्लारे आणि सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी बाळासाहेबांची शिवसेना आर्थिक तडजोडीसाठी गद्दारांच्या दावणीला बांधल्याचे षडयंत्र चालवल्याचा माजी पदाधिकाऱ्यांनी गंभीर आरोप केलाय, ज्यात कडक शिवसैनिकांना बाजूला सारून वाळू तस्कर हप्तेखोरांना पैसे देऊन पक्षाचे पद बहाल केले जात असल्याचे सांगत माजी शहर प्रमुख रमेश घुले यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलाय. शहर प्रमुख पदाच्या निवडीसंदर्भात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारले असता माजी शहर प्रमुखांनी केलेल्या आरोपांचे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी खंडन करत उत्तर दिलंय. नेमकी काय आरोप केले आणि त्यांना काय उत्तर दिले हे पाहूया.
माझं नाव रमेश नारायण घुले. मी श्रीरामपूर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शि शिवसेना शहर प्रमुखपदी होतो. पण अचानक मूळचे काँग्रेसचे विचारी असलेले संजय छल्लारे हे काँग्रेस पक्षाशी तडजोड करून आणि इथं काहीतरी मिळवण्याचे हेतूने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये एका वर्षापूर्वी, आज साधारणतः एक व वर्ष झाले असेल, एका वर्षापूर्वी प्रवेश केला. आणि तो प्रवेश करत असताना त्यांनी स्वतःच्या पद मुलासाठी स्वतःच्या पद युवा सेनेचं शहर प्रमुख पद हे मिळू मिळून घेतलं आणि थोडा दिवस जाऊन दिला. आणि त्या त्या कालावधीमध्ये त्यांनी म्हणजे ज्यांचे असे वाळूचे धंदे आहेत, लखन भगत लखन भगत मार्फत त्यांनी मला पन्नास हजाराची रोख स्वरूपात हे तालुका अध्यक्षांनी मला ऑफर दिली की तुम्हाला मी पन्नास हजार रुपये देतो, तुम्ही तुमचं पद सोडा. तर मी एक कडवट बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक असल्याकारणाने मी ते पैशाला आर्थिक आमिषाला बळी पडलो नाही आणि मी माझा लढा पक्षाचं काम चालू ठेवलं. मग त्यांनी नगरपालिकेच्या पुढचा विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आर्थिक तडजोडीसाठी या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी लोखंडे साहेबांच्या मार्फत किंवा ते दादा भुसे साहेबांच्या मार्फत अनेक आर्थिक तडजोडी केल्या आणि सर्व बूथ कॅप्चर करून त्यांनी आर्थिक खूप मोठा घोटाळा केला आहे. हा माझा जाहीर आरोप आहे. आणि पुढे जाऊन त्यांनी आर मला प पक्षा पक्षातून जे काही पूर्वकल्पना न देता आर्थिक जिल्हाध्यक्ष असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, यांना आर्थिक आमिष दाखवून यांनी प माझ्या पद पदावरून मला काढून टाकण्याचा प्रयत्न केला. तरी पण ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हे गोरगरिबांची शिवसेना, हे काँग्रेसी विचारांना तू हे हे सर्वसामान्य जनता दुसऱ्याच्या दावणीला बांधून देणार आहे का? हा सर्वसामान्य निष्ठावान शिवसैनिकांना पडलेला प्रश्न आहे.
या संदर्भात आपण काय करणार आहात?
या संदर्भात आम्ही बा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आमचे पक्षप्रमुख यांच्यापर्यंत आम्ही ट्विटरमार्फत किंवा प्रत्यक्ष भेटून आमच्या व्यथा मांडणार आहोत आणि येत्या चार पाच दिवसामध्ये आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका बैठक घेऊन आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
आता यापूर्वी जे पदावर होते त्यांनी काही गंभीर आरोप केले तर प्रत्यक्षाने त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी काय आरोप केले मी अजून ऐकले नाही.
पहिला त्यांचा आरोप आहे की लोकसभेला तुम्ही म्हणजे युती धर्म न पाळता जे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्याशी हातमिळवणी करून आर्थिक तडजोडी करत केल्या आणि त्याला त्यांनी विरोध केला म्हणून त्यांना पदावरून काढली, त्यांचा पहिला आरोप आहे.
हम्म. हम्म. असा आरोप त्यांनी कोणावर केला आहे? सर्वच पदाधिकाऱ्यांनी.
सर्व पदाधिकाऱ्यांवर केला.
असं असतं, जर त्यांनी कोणावर आरोप केला ते नाही माहीत, पण जर असे आरोप असतील तर भाऊसाहेब वाकचौरेला शिवसेनेत आणण्यात जिल्हा प्रमुख खेवरे नाना आणि स्वतः मी आम्ही प्रचंड मेहनत घेतली. आता ज्यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे खासदार हे जेव्हा येऊन इथं म्हणतील ना की या लोकांनी हे पैसे घेऊन मला पाडण्याचा प्रयत्न केला, तर त्या आरोपाला आपण महत्त्व दिलं पाहिजे. असं उद्या कोणी काही बोलन त्याला काय अर्थ आहे ना, त्याला आम्ही एवढं महत्त्व असं दिलं नाही पाहिजे असं मला वाटतं.
दुसरा त्यांचा आरोप आहे की या ठिकाणी त्यांना वेळोवेळी तुमचे तालुका अध्यक्ष आहे त्यांच्या मार्फत पैशाची देखील ऑफर देण्यात आली होती की तुम्ही पद सोडावं आणि हे पद छलाऱ्यांना द्यावं, अशा म्हणजे पन्नास हजार रुपयांची ऑफर देखील देण्यात आल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. ते दिलं नाही कारण की तुमचं जे काम चालू आहे तुम्ही शिवसेना दुसऱ्याच्या दावणीला बांधत आहात आणि त्याला त्यांनी कडवट शिवसैनिक म्हणून विरोध केला म्हणून त्याचं पद काढलं.
मुळामध्ये मी सांगितलं ना की स्वतः विनायक राऊत एक वर्षापूर्वीच हे पद द्यायला तयार होते, पण छल्लारे भाऊनी ते सांगितलं की मला काही दिवस काम करू द्या आणि एक वर्ष समजा संधी भेटली आपल्याला तर त्याचा बी थोडा आढावा पक्ष घेतो ना. हे काही कोणाच्या शिफारसींनी होत नाही. उद्या मी जरी म्हटलो की याला काढा किंवा त्याला ठेवा, या असं शिवसेनेत होत नाही. त्याचा एक मोठी प्रोसेस असते, त्याला मुंबईला बऱ्याच वेळा जाऊन ते रिपोर्टिंग करावं लागते. त्यांचे लोक येतात इथं, आपल्याकडे संपर्क प्रमुख नेमलेले असतात, विधानसभेचे संपर्क प्रमुख असतात, खासदारकीचे संपर्क प्रमुख असतात. आणि शिवसेनेत मी पुन्हा एकदा सांगतो की हे सगळे रुमर्स म्हणजे आपण त्याला एक आख्यायिका म्हणू किंवा आमदारकीला पैसे मागितले जातात, पदाला पैसे मागितले जातात. मी सांगतो स्वतः दोन आमदारकीने एक खासदारकी तिकीट आणण्यात माझा समजा काय छोटा मुंगीचा वाटा आहे, त्या लोकांनी येऊन जरी सांगितलं ना की त्या पैसे मागता, किंवा इथं मी सांगितलं ना आता बोरकर काका पदावर आहे, लखन आहे, मी आहे, चेअरमन झाले आता, अतुल भाऊ शेटे असतील, निखिल पवार असतील, हे लोक सगळे पदावर राहिलेत ना, किंवा ज्यांनी पद सोडून गेले त्यांनी सांगावं आम्हाला कधी पैसे मागितले. आणि जे आरोप करता मग त्यांना विचार बरं, तुम्हाला पद देताना मग तुम्ही पैसे दिले ते का?
असं
आणखीन एक आरोप असा आहे त्यांचा की पक्षामध्ये पक्ष दुसऱ्याच्या दावणीला बांधत पक्षामध्ये वाळू तस्कर हप्तेखोरांना इथं पद दिले जात आहे, एकाच घरात दोन दोन तीन तीन पद दिले जात आहेत. पक्ष हा स्वतःची मालमत्ता म्हणून वापरण्याचं काम हे पदाधिकारी करतात.
मला नाही वाटत कोणी वाळूचे धंदे किंवा मटकेचे काही असं काही दोन नंबर धंदे करणारे इथं कोणी बसले असं मला तर वाटत नाही. तुम्हाला वाटतंय का असं? तुम्ही इतके वर्ष
आणि असा आरोप तुमच्या शिवसैनिकांनी जे माजी पदाधिकारी आहेत त्यांनी केलेला आहे.
आता ती बैठच आम्ही पाहिली नाही. काय आज पद गेलं थोडं माणसाला वाईट वाटतं, आम्ही त्याला समजून सांगू बुवा.
आता जे नवीन नवनियुक्त शहर प्रमुख आहेत तुमचे, त्यांच्याच घरात युवा सेनेचं देखील पद आहे, त्यांच्याच घरात शहर प्रमुख प्रमुखाचं पद देखील आहे. मग एवढे वर्ष शिवसेनेत काम करणाऱ्या शिवसैनिकांचं काय?
असं आहे, जर काम करत असेल तर एका घरात दोन काय तीन पदं बी जाऊ शकतं ना. कामाला महत्त्व असतं. काम करून आता समजा यांना पदं दिले, मला पद दिलं, आता मी दहा बारा वर्ष होतो आणि एका रात्रीतून आमचं बी पद काढलं, आम्ही दीड वर्ष घरी बसलो होतो, पण आम्ही या रिॲक्शन नाही दिलं ना. आम्ही कधी पक्षावर आरोप नाही केले की बुवा आम्हाला पैसे घेऊन नवीन लोकांच्या नियुक्त्या झाल्या, हे झाल्या. आम्ही साधं ही पद्धत नसती, जी तुम्हाला संधी पक्षाने दिली त्याच्या विरोधात तुम्ही बोलणं ह्या पद्धतीने चुकीचं आहे ना.
आता जे माजी पदाधिकारी आहेत त्यांचं पक्षावर आरोप नसून हा तुमच्या पदाधिकाऱ्यांवर आरोप आहे.
तेच सांगतो ना
जिल्हा उपप्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, जिल्हा जी टीम जी काम करते पदाधिकाऱ्यांनी आर्थिक तडजोडी करून हे पद वाटले याचा एक गंभीर आरोप तुमच्यावर.
मी, तेच सांगितलं ना. मग त्यांना पद पैसे घेऊन पद दिली ते विचारलं पाहिजे ना.
आज शिवसेनेच्या शहर प्रमुख पदाची जबाबदारी आज तुमच्या खांद्यावर येत असताना या पूर्वीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यात एक नाराजगीचा सूर बघितला जातोय आणि एक वर्षापूर्वी म्हणजे यापूर्वी काँग्रेसच्या वर्षानुवर्ष पद भोगलेला माणूस एक वर्षापूर्वी शिवसेनेत होता आणि कडवट शिवसेनेला डावलण्याची एक भावना त्यांच्यामध्ये उपस्थित झाली. मग या पुढील काळामध्ये त्यांचं मनधरणी कशी करणार?
नाही, असं आहे, माजी अध्यक्ष जे आहेत ते एक आमचे सगळ्यांचे चांगले मित्र आहे. त्यांनी काय तुम्हाला बाईट दिली त्या खोलात मला जायचं नाही, पण एवढं निश्चित सांगतो का शिवसेनेमध्ये कुठल्याही गट तट हे कधीही नव्हते आणि कधीही राहणार नाही. गट तट असते तर त्याचा फटका हा उमेदवाराला बसतो. हे लोकसभेत आपण बघितलं, आम्ही एक जीवानी काम केलं, त्यामुळं याच्यात कोणाचा अपमान होईल अशी भूमिका कधीच होणार नाही. आणि घुलेंनासुद्धा, रमेश घुलेंना शेवटी असं असतं, राजकीय पदं हे येत असतात जात असतात, पण त्याच्याबरोबर आपण ज्या सहकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केला आणि ज्या स सहकाऱ्यांमुळं आपल्याला पदं मिळाले आणि ते पद गेल्याच्या नंतर त्यांच्यावर काहीतरी आरोप करणं हे त्यांचा, मला त्या गोष्टीची कीव येते. तेव्हा माझं त्यांना एवढं सांगणं आहे का एक शिवसैनिक जो आहे, जो हाडामासाचा शिवसैनिक आहे, तो शिवसैनिकावर आर्थिक आरोप कधीच करू शकत नाही. आणि माझी त्यांना विनंती राहील का यापुढंसुद्धा त्यांनी शिवसैनिक म्हणून, शिवसेना म्हणून उद्या उद्या जिल्हा प्रमुख असतील, सुनील शिंदे साहेब असतील, त्यांनी जी काय जबाबदारी टाकतील ते त्यांनी पार पाडावी, एवढंच मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो.
आपल्यावर आणखीन एक गंभीर आरोप आहे की आपण तालुका प्रमुख जे आहेत तुमचे
भगत त्यांच्या माध्यमातून त्यांना पैशाची आमिष दाखवलं गेलं आणि त्या आमिषाला बळी न पडल्यामुळे त्यांचं पद गेलं असं त्यांचं म्हणणं आहे.
हे मला नाही आयडिया. पैशाचा विषय आमच्या संघटनेत तर नाही आहे. जर पैसे घेऊन असतं तर आम्ही कुणीच बूथवर सापडलो नसतो. त्यामुळे हे काय मला त्याच्यात आयडिया नाही. आणि मला एक माहिती आहे का शिवसेनेत वारस बिरस काही बघत नाही, शिवसेनेत काम बघतात, जात बघत नाही, काम बघतात आणि पद देतात, एवढंच मी सांगतो बस.
लोकसभेच्या वेळेस देखील आपण काही पदाधिकाऱ्यांनी मिळून ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली, बाळासाहेबांशी गद्दारी केली, त्या पक्षाच्या उमेदवारांना मदत केल्याचा आणि बूथ वाईज पैसे घेतल्याचा आरोप केला आहे माजी पदाधिकाऱ्यांनी. काय म्हणणं आहे याच्यावर?
म्हणजे कोणी पैसे दिले?
तुम्ही पदाधिकाऱ्यांनी जे उमेदवार होते विरोधी लोखंडे, लोखंडेंकडून बूथ वाईज पैसे घेतल्याचा आरोप माजी पदाधिकाऱ्यांनी केला आहे तुमच्यावर.
कोण पण कोणत्या पक्षाचे? आमचे कसं? हां बरं. सगळ्यात महत्त्वाचं, जर ते माजी पदाधिकारी असं म्हणत असेल तर त्यावेळेस ते पदाधिकारी होते आणि पूर्ण याच्यात उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख यांचा काहीच इंटरफेअर नसतो. याच्यात शहर प्रमुख हे बूथ देत असतात, तालुका प्रमुख तालुक्याचे बूथ देत असतात. एखाद्या वेळेस त्यांनी त्यांच्या संघ काय झालं असेल हे काही सांगू शकत नाही, कारण आम्ही त्यावेळेस पदाधिकारी नव्हतो.
तुम्ही आता प्रास्ताविकामध्ये सांगितलं की तुम्ही ज्या काँग्रेसमध्ये काँग्रेसमधून ज्यावेळेस सेनेमध्ये आलात तेव्हा तुम्हाला वाटलं की ते घराणेशाहीतून बाहेर पडत असताना तुम्हाला मोकळं. आज तुमच्या घरात देखील दोन पदं आहेत, त्यावर तुम्ही काय?
नाही, असं आहे, माझ्या आधी माझ्या मुलाला शहर प्रमुख पद मिळालं, ह्या सर्वांच्या मार्गदर्शन केलं, त्यांनी काम केलं आणि तो विषय जो आहे तो आज माझ्या हातात नाही, ते यांच्यापासून वरिष्ठ जे तो काही निर्णय घेतील तो मागणार राहील.
ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत निर्माण झालेल्या या नवीन वादाचा नेमका कोणाला फायदा होणार आणि त्याचे नुकसान कोणाला हे येणारी वेळच ठरवेल. मात्र शिवसेना गद्दारांच्या दावणीला बांधू देणार नाही, याकरता लवकरच कडवट शिवसैनिकांना सोबत घेऊन मातोश्री येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याची माहिती शिवसेनेचे माजी शहर प्रमुख रमेश घुले यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनी घेतलेला ब्युरो रिपोर्ट.